परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या व संविधानाचा अवमान करणाऱ्या समाजकंटकांवरती कडक कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय तहसीलदार शहादा जिल्हा नंदुरबार यांना दिलेलं आहे. परभणी येथे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारे संपूर्ण भारत देशाचा कारभार चालतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना आणि संविधानाचा अवमान हा आम्ही आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. हे जे समाजकंटक आहेत हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत, जातीमध्ये समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं हे काम करत आहेत. म्हणून या समाजकंटकांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि याचा विरोध करण्यासाठी ज्या दलित आदिवासी बांधवांनी या विरोधामध्ये आवाज उठवला त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि संविधानाचा अवमान करणाऱ्या आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या या समाजकंटकांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.